नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञान गंगा सुपरफास्ट एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर बावीस हजार एकशे एकतीस ज्ञान गंगा सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि बनारस या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी रात्री आठ वाजता पोहोचते. तेव्हा एकूण एक हजार पाचशे तीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते आणि एकूण सतरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. आठवड्यातून एक दिवस सोमवार रोजी ही ट्रेन धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सत्तावीस तास आणि पंचेचाळीस मिनिट लागतात. ही रेल्वे पंचावन्न किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने धावते. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले railway station Daund chord line येथे दुपारी पाच वाजून अठरा मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा पाच वाजून वीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण बहात्तर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ही रेल्वे अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं ही रेल्वे थांबते आणि पुन्हा सहा वाजून पन्नास मिनिटांनी संध्याकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे चोपन्न किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सात वाजून पन्नास मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे बेलापूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा संध्याकाळी सात वाजून बावन्न मिनिटांनी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे एकवीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून तीस मिनिटांनी रात्री ही गाडी कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर तीन मिनिटं थांबून पुन्हा आठ वाजून तेहतीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे सहासष्ट किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनिटं थांबते आणि पुन्हा नऊ वाजून पन्नास मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे आठ किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. रात्री बारा वाजून दहा मिनिटांनी ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं थांबते आणि पुन्हा बारा वाजून पंधरा मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा चारशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो आणि प्रवासाचा दुसरा दिवस देखील तेव्हा सुरू झालेला असतो. रात्री दोन वाजून बारा मिनिटांनी ही रेल्वे खंडवा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं थांबून पुन्हा दोन वाजून पंधरा मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सहाशे पंधरा किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे हरदा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सातशे तेवीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर पाच वाजून तीस मिनिटांनी पहाटे ही रेल्वे इटारसी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दहा मिनिटं थांबते आणि पुन्हा पाच वाजून चाळीस मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सातशे नव्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही रेल्वे पिपरिया ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सहा वाजून तीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण आठशे सहासष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सात वाजून तेहतीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे नरसिंगपूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सात वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण नऊशे एकोणसाठ किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून पन्नास मिनिटांनी सकाळी ही रेल्वे जबलपूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दहा मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा सकाळी नऊ वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण एक हजार त्रेचाळीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दहा वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कटनी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर पाच मिनिटं थांबून पुन्हा दहा वाजून वीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण एक हजार एकशे चौतीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून वीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे सतना जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं थांबून पुन्हा बारा वाजून पंचवीस मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण एक हजार दोनशे बत्तीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर दुपारी पाच वाजता ही रेल्वे प्रयागराज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर वीस मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा पाच वाजून वीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण एक हजार चारशे दहा किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पाच वाजून तीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे प्रयागराज रामबाग ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा पाच वाजून बत्तीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण एक हजार चारशे बारा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी ही रेल्वे ज्ञानपूर रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण एक हजार चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. रात्री आठ वाजता ही रेल्वे बनारस ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक हजार पाचशे तीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.